लक्ष्मीपूजनाचा सण उत्साहात साजरा केल्यानंतर आता गृहलक्ष्मीला भाऊबीजेसाठी माहेरी जाण्याची ओढ लागली आहे. यंदाच्या दिवाळीत पाडवा आणि भाऊबीज एकाच दिवशी आल्याने महिलांमध्ये काही प्रमाणात संभ्रमावस्था निर्माण झाली असली तरी सकाळी पाडवा केल्यानंतर सायंकाळी माहेरी जाण्याची तयारी केल्याने बस स्थानक परिसर गर्दीने फुलून गेले आहे. गेल्या आठ महिन्यांपासून करोनाच्या पार्श्वभूमीवर खाजगी वाहतूक बंद होती. परिणामी प्रवास करणे शक्य नव्हते. त्यामुळे उन्हाळ्याच्या सुट्टीत महिलांना माहेरी जाता आले नाही. आता अनलॉक नंतर सर्व सुरळीत झाले असल्याने माहेरी जाण्याची ओढ सर्वच महिलांना होती. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर माहेरी जाण्यासाठी महिलांनी घाई सुरू केली आहे. सोमवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी भाऊबीज आणि पाडवा एकत्र आल्याने दिवाळीचा उत्साह द्विगुणित झाला आहे. मात्र यामुळे महिलांचा चांगलाच हिरमोड झाला आहे. तसेच तेवीस नोव्हेंबरपासून शाळा सुरू होणार असल्याने माहेरी जाणाऱ्या महिलांना परत येण्याची घाई करावी लागणार आहे. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर माहेरी जाण्याची ओढ लागलेल्या महिलांना यंदा दिवाळीत पाडवा व भाऊबीज एकाच दिवशी आल्याने संभ्रम निर्माण झाला आहे. पाडवा हा पती पत्नीच्या अतूट प्रेमाचे नाते साजरा करणारा सण आणि भाऊबीज बहीण भावाच्या पवित्र जिव्हाळ्याचे बंधन घट्ट करणारा सण. त्यामुळे माहेरी गेले तर पाडवा साजरा होणार नाही आणि सासरी राहिले तर भाऊबीज. यामुळे अनेक दाम्पत्य सोबतच सासूरवाडीला जाताना दिसत आहे. त्यामुळे बस स्थानक परिसरावर गर्दी झाली आहे. ती गर्दी काही दिवस तरी कायम राहणार आहे. या गर्दीमुळे अनेकांनी स्वतःच्या कार व दुचाकीचा वापर केल्यामुळे रस्त्यांवर कार व दुचाकींची गर्दीही मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. एस एन साठी अक्षय गायकवाड.
प्रथमतः सर्व प्रवासी बांधवांना सिन्नर आगाराच्या वतीने दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आगाराच्या वतीने जादा वाहतूक म्हणून महामंडळाच्या वतीने बऱ्याचशा जादा बसेस सोडण्यात आलेल्या आहे व प्रवाशांनी दिवाळीच्या निमित्ताने जो एस टी महामंडळावर विश्वास दाखवला व प्रवासी वाहतूक जी वाढलेली आहे त्याबद्दल सर्व प्रवाशांचे आम्ही आगाराच्या वतीने, एस टी महामंडळाच्या वतीने आभार मानतो व असेच उत्साह आणि असाच प्रेम एस टीवर प्रवाशांनी ठेवावं ही प्रवाशांना नम्र विनंती करतो आणि चांगल्या प्रकारे जो प्रवाशांनी प्रतिसाद दिलेला आहे त्याबद्दल पुनश्च एकदा धन्यवाद.
राज्य परिवहन महामंडळ सिन्नर विभाग. कोरोनाच्या काळामध्ये एस टीला जो फटका बसला, जे प्रवासी एस टीकडे अक्रूर होते ते आता दिवाळी पाडव्यामुळे एस टीकडे एकरूप झाले आहे. एस टीशिवाय लोकांना पर्याय नाही पर्याय नाही. जी एस टी एकोणीसशे सत्तर साली पहिली महामंडळ महाराष्ट्रातून एस टी नगरहून सुरू झाली होती, तिचा लाभ सर्व प्रवासींनी सिन्नरहून घ्यावा. आमचे सिन्नरचे कंट्रोल आमचे मित्र राहुल वाघ जे वेळोवेळी एस टीच्या प्रवाशांना सहकार्य करता व गाड्या पुकारता, लोकांना सांगता ही गाडी इकडे लागली, ही गाडी तिकडे लागली, तरी लोकांनी एस टीचा लाभ घ्यावा अशी नम्र विनंती.